बाबा तुम्ही आजपासून आजपासून आत्मक्लेश उपोषण सुरू केलेलं आहे काय मुख्य कारण आहे जे मागची विधानसभा निवडणुकीचं तुम्ही म्हणता ईव्हीएमला पण तुमचा आक्षेप आहे ईव्हीएम मशीनला तुमचा आक्षेप हा आक्षेप म्हणजे मतदानाबद्दल तर तो नंतर प्रश्न येतोय परंतु ह्या निवडणुकीच्या यावेळच्या निवडणुकीमध्ये एक तर एक खुळका हा जो भाऊभेट जो खुळकुळ्या वाजवायला वाजवायला गेला आणि प्रत्येक घरामध्ये आमच्याकडे सोय येऊन नाव पैसे आले का नवर आले का असं दोन दोन तीन तीन वेळा विचारून आणि नंतर मला आठवण ठेवायची आठवण ठेवा मज पुन्हा देणार असं लोकांच्याकडून अगदी वधून घेऊन केलं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर त्याच्यामध्ये हिरो बनले माझ्या दृष्टीने हे काय प्रघात आहे आमची मोल्करी संघटना आहे आता काय करायचं बायाळे ना, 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 ना की नाही का विरोध करत पैशा ला। मिळत असताना पण त्याने जेव्हा समजून सांगितलं जर कळलं मग म्हणाले काय केले या हाताने दिले आणि त्या हाताने काढून घेतलंय रोज लागणाऱ्या वस्तू किती महागाय लागल्या म्हणल्या तर तुम्ही पैसे दिले त्यांनी पैसे फुकट दिले का तुम्हाला असं मी आपल्या नेहमी बोलून बोललो सरकारी पातळीवर तर हे झालंच पण त्याचबरोबर खाजगी पातळीवर सुद्धा जे उमेदवार उभे राहिले आहेत त्यातले जे जुने आहेत त्यातल्या पंच्याहत्तर टक्के लोकांचे रक्कम स्वतःच्या खात्यावर खऱ्या वाढलेल्या आहेत लोकांना लोक भिकारी मंडईतल्या भाज्या का मागत आहेत तर मध्ये आणखी नवीन एक दलाल वर्ग तयार झाला आहे की जो गा, तो गा ग्रामीण भागात खरेदी करतो निशेन विकतोय पण या प्रश्नांना वाचत नाही कुठली माझं आयुष्य सगळं या लोकांच्या बरोबर चाललेलं आहे आणि स्वतः मी चळ स्वातंत्र्याची चळवळ पाहिलेली आहे बा पहिल्या निवडणुकीपासून मी या देशाच्या निवडणुकांचा साक्षीदार आहे पण यावेळा जे झालं ते झालं दुसरं चमत्कार घडलेत महाराष्ट्राचे एक उपमुख्यमंत्री तर जाहीरपणे सांगायला की मी कसे पक्ष फोडले माझ्या आयुष्यात पण दोनच कृत्य मी केली म्हणजे काय केलं आणि तुम्ही सगळं फाटाफुटी करून सगळं करून करताय आणि जनतेच्या काय होतंय जनतेचे प्रश्न फेकले फेकल्याचा बाजूला फेकायचा फसवलं जाते आतावर चुरू ठेवली जाते हा जो जुगार खेळला गेला माझ्यासारख्या स्वातंत्र्याचं पाय गोव्यात स्वातंत्र्य मी तर स्वातंत्र्याच्या चवळीत लहान असेल अरे पण गोव्याच्या लढवणीत भाग घेतला संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात भाग घेतला आणीबाणी विरोधाच्या त्याच्यात लढ्यात सगळं भाग घेतला आणि आम्ही पाहिलं गप्प बसून चालणार नाही एकदम एक चमत्कार घडला लोकसभेच्या निवडणुकीचे देखील वेगळे आणि नंतर भारत वेगळे आणि दरम्यान अदानी प्रकरण निर्माण झालं आता अमेरिकेतल्या कोर्टाने त्यांना अटक करायला आहे पण भारताचे पंतप्रधान बाहेर असताना त्यांनी अदानी पाठिंबा दिला आहे आणि आता तर अदानी प्रकरणाची चर्चा देखील पार्लमेंटमध्ये दे होऊ नये अशा चर्चे सुरू झाले ही मुस्कट दाबी हा जो दिमाग चालला आहे हे माझ्यासारख्या माणसाला काय भय वाढलं पण काय झालं की माझ्या सत्तेवर गेल्या टोचणी होते जगा भारतातल्या सगळ्या लोकांनी पुढे होऊन सांगावं असं माझं आहे हे आंदोलन वाढलं तर मागले आहे ते पण आज तरी माझी भूमिका ही आहे आत्मकलेशाची आहे आणि आत्मक्लेशाचं नाव सांगून तुम हे बरोबर होणार नाही ते सभ्यतेला धरून होणार नाही पण माझ्यासारखा तुम्ही जे प्रश्न मांडतायत त्या प्रश्नांच्यावर माझ्यासारखा मुंशी स्वस्त बसताना एवढं तुम्हाला मी सांगतो वयाची आठ करून संस्थ बसणार नाही तरुण मुलांनाही मला सांगायचं आहे तुमचा प्रश्न जिवंत आहे शेतकऱ्यांचा प्रश्न जिवंत आहे सगळ्या प्रश्ना मी लढतो तुम्हाला माझं जीवन मी माझा कीर्तन हे सांगणार नाही तुम्ही त्याचे साक्षीदार आहात पण मला असं वाटतं माझं हे कर्तव्य आहे लोकशाहीला नागरिक म्हणून सरकार चुकत असेल तर त्या सरकारला वेळीच सांगितलं पाहिजे पेशव्यांच्या इथं त्या न्यायाधीशच सांगतात आपल्यांचं नाव काय पेशवे पेशवेचे न्यायाधीश रामशास्त्री प्रभू नाही प्रभू उदाहरण घेतलं जातं ते काही पण पेशव्यांनी सांगितलं तुमचं आणि इतिहासात त्यांचं नाव नोंदलं गेलं माझं नाव इतिहासात नोंद करण्यासाठी मी करत नाहीये माफ करा मी उदाहरण आता अर्थात तो नाहीये पण माझं म्हणणं आहे आपल्याला वारसा आहे द्रौपदीच्या वसराच्या वेळेस तिला कोण माहिती आहे आज देशामध्ये लोकशाहीचं अक्षरशः वसरहरण सुरू झालेलं आहे आणि रोज नवे नवे उपाय करून त्या लोकांचे अधिकार काढून घेतले जात आहेत आणि नवी नवीनच काही केलं जात आहे या प्रक्रियेकडे लोकांचं लक्ष वेधण्यासाठी गांधींचा आत्मक्षेत गा, मार्ग असतो मला खंत वाटते यायची आता लोकांनी उठलंच रस्त्यावर आलं पाहिजे असं म्हणणं आहे आणि जर याने जर भागलं नाही तर सत्याग्रहाच्या मार्गाचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे आणीबाणीच्या विरुद्ध संघबाई म्हणतो मी सत्याग्रह केला ना मग आता तुमच्या राजवटी विरुद्ध सो सत्या सत्याग्रह करण्याची वेळ आलेली आहे ही गोष्ट सत्याग्रह म्हणजे तुम्हाला माहिती आहे तुरुंगात तुरंगाचावर तुरंगा एक जाऊ ना उद्या ते काय करते करू देत मी या वयासोबत मी ते वेळ आली तर ते करीन म्हणून आत्ता आम्ही दोन प्रश्नांच्यावर बोलतो एक तर जो निवडणुकीच्या काळात पैशाचा खुळकुळा सरकारी खुळकुळा वाजला दोन अदानींचं प्रकरण घडत असताना पंतप्रधानांनी परदेशात रस्ता अजय आले पाठिंबा दिला आणि त्या प्रकरणाची पार्लमेंटमध्ये वाचरदास होऊ नये म्हणून जे आज चाललं आहे हे अत्यंत लांछनास्पद आहे त्याच्या विरुद्ध आवाज उडण्याचा आमचा थोडासा प्रयत्न आहे आणि सत्यमेव विजयाचे सांगणारे जोत्रा फुले आणि घटना दिनाच्या दिवशी हे आम्ही करतो आहोत की ज्या बाबासाहेबांना घटना दिली त्या घटनेचा अधिकार वापरून आम्ही ते करतो हो। आहोत तेव्हा त्याच्याविषयी जास्त काय सांगणार तीन इन, दिवस आम्ही थांबणार आहोत ज्यांना येतं त्यांनी सेवन मांडावं हो। परंतु आज तरी आत्मकर्षात आहोत प्रतिसाद पाहून धर्म काय व्हायचं तो बाकीचा वर्षात पण विरोध झा देशातल्या जनतेला मला सांगायचं आहे या पैशाला खुलू भुलू नका हा जुगार आहे हा जुगाड तात्काळ थांबवला पाहिजे काय वाटेलवरही थांबवलं पाहिजे असं मला वाटतं धन्यवाद जिंदाबाद